नमस्कार मंडळी, हे बघा आम्ही घरी मसाला बनवतो, सगळ्या मिरच्या आणतो, मसाला आणतो, पाहिजे तेवढ्या मिरच्या आणाय घ्याय घ्यायच्या. वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या मिळतात, तिखट मिरच्या असते, कमी तिखटाच्या मिरच्या असतात. हे बघा खडा मसाला आणला मी अर्धा किलो, त्याच्यामध्ये सगळं काही मिक्स आहे, आपल्याला जे पाहिजे ते पण घेऊ शकतो. हे बघा एक किलो खोबरं आहे, लसूण आहे एक किलो आणि हे सुके धने आहेत, परत हळदीचे कोंब आहे. आपल्याला पाहिजे ते मसाला जेवढा पाहिजे, आपल्याला जेवढा घालायचा आहे तेवढा घ्यायचा. आणि मी पाच किलो मिरच्या आणलेल्या आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत, त्यात सगळ्या मिक्स केलेत मी. हे बघा इथं सुकवायला टाकलेले आहे, हळदीचे कोंब आहेत. परत आपलं जे काही एवढा मसाला आहे ते इथं मी सुकवून घेते, कारण मी इथं भाजत नाही. जिथं मिरच्या आपण वाटून घेतो तिथं ते लोक भाजून वाटून देतात. हे बघा इकडे साईडला बिल्डिंग आहेत, इथं टाकी आहे पाण्याची, जमिनीमध्ये टाकी आहे, आहे मोठी टाकी आहे जमिनीमध्ये. हे सगळ्या बिल्डिंगला पाणी येतं त्या टाकीतनं. इथे मोठं बदामाचं झाड आहे, त्या ब बदामाच्या झाडाखाली थंडगार सावली आहे. हे आणि हे बघा साईडला बिल्डिंग आहेत, इथे बसतो आम्ही, इथे सु सुकायला मसाला टाकतो किंवा गावाकडचे धान्य आणलेले असतात ते इथं सुकायला टाकतो. सगळ्याच बायका इथे सुकायला टाकतात. आम्ही आणि ताडदेवमध्ये राहतो, मुंबई ताडदेवमध्ये, आणि मस्जिद बंदरवरून मिरच्या आणतो. मस्जिद बंदरमध्ये मिरच्या जरा स्वस्त आहेत, त्यासाठी आम्ही तिकडनंच घेऊन येतो मसाला, मिरच्या, आपल्याला हवं ते कुठल्याही वस्तू त्या साईडला जरा स्वस्त मिळतात. कोणाला कोण जवळ असेल त्यांनी तिथून घेऊन यावं. फार प्रकारच्या कोणत्याही वस्तू असू द्या कुठल्याही, जर तिकडे स्वस्तच मिळतात. त्यासाठी आम्ही तिकडनं मिरच्या घेऊन येतो सगळ्या बायका वगैरे मिळून, आणि मग इथं मसाला टाक मिरच्या भाजून घेतो, मसाला भाजून घेतो, मग आम्ही वाटायला घेऊन जातो. त्यासाठी हे बघा इथे साईडला बिल्डिंग आहेत आणि हे इथं बसतो आम्ही. खूप खूप ऊन आहे आणि ह्या झाडाखाली बसलं की थंडगार हवा पण येते आणि सावली पण गार आहे. हे बघा एसीपेक्षा तरी थंड बरं वाटतं इथे, कारण नैसर्गिक हवा येते, सावली आहे, बरं वाटतं थोडं गावाकडे शेतात बसल्यासारखं वाटतं. आणि हे बघा कांदे कापून सुकवायला टाकलेले, त्याचा कलर पण बदलला आहे. हे बघा आम्ही बसमध्ये आता मिरची वाटायला चाललो, मी आणि माझा मुलगा. माझ्या मुलाचं नाव आहे सोहम. हा बघा आम्ही तिथे गेलो आणि हे भाजायला चालू केले. त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या कढई असतात, मोठा गॅस असतो, ते लोक भाजतात आणि वाटून पण देतात. हे बघा मसाला भाजला, त्याच्यामध्ये आता मिरच्या मिक्स करतात, हे पण खालीवरी करून असं चांगलं मस्तपैकी भाजून देतात. आपण तेल घेऊन जायचं किंवा ते लोक पण तेल टाकतात किंवा आपण पण घेऊन गेलं तरी चालतं. आणि ते लोक मस्तपैकी भाजून देतात आणि आपण पाहिजे तेवढा मसाला किंवा आपल्याला काय पाहिजे तेवढं आपण घेऊन जायचं, किंवा तिथंही घेतलं तरी चालते. तिथं पण मिरच्या आहेत, देठं काढलेल्या मिरच्या आहेत किंवा देठं न काढलेल्या पण मिळतात तिथे, पण तिथं महाग भेटतात. त्यासाठी आपण इथं न घेता कोण जवळ असेल त्याने तिथून मस्जिद बंदरवरनं घेऊन यावं. हा बघा कांदा टाकला भाजायला. आता कांदा भाजून घेणार आणि थोडा वेळ गरम कढईमध्ये ठेवणार. ते गरम होतो कांदा आणि कडक होतो. हे बघा इकडे मुलगा वाटायला चालू केला. हे बघा इकडे वाटण चालू आहे आणि इकडे चाळतो पण तो हाताने हलवायची गरज नाही. ते चाळण्याचे ते चाळायची तेच त्यांची ते हे आहे मिशन आहे साईडलाच तिथे. हा खालीवरी करून भाजून देतो आणि एक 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 मसाले त्याच्यामध्ये टाकतो, मिक्स करून हे वाटून देतो. हे बघा इकडे चाळतो. हे इथं मिरच्या वगैरे आहेत त्यांच्या त्या दुकानामध्ये भेटतात, मसाला भेटतो पाहिजे ते. हे बघा इथे चाळतो हा. हे बघा चाळून वगैरे सगळं देतो. त्यापेक्षा आपणच घरी बनवून हा मसाला आपण आपल्याला वापरायला बरं, कारण बाहेरचं विकतचं खाऊ नये, त्रास होतो, जुलाब होतात, कुणाला पचन होतं कुणाला नाही पचन होतं. त्यापेक्षा आपल्या स्वतः आपला न हाताने हा मसाला बनवलेला डोळ्यासमोर तो अगदी उत्तम, आपल्या शरीराला पण उत्तम आहे. बघा या दुकानाचं नाव आहे म मसाला स्टोअर्स. हा हा माझा मुलगा आहे, हा पिशवी घेऊन हे बघा मसाल्याचा कलर बघा कसा आहे मिरचीचा, आणि कशी वाटली हा मिरची किंवा मसाला कळवा.